शेगावातील केस गळतीच्या प्रकाराने डॉक्टरही चक्रावले. आरोग्य विभागाची टीम शेगाव तालुक्यात दाखल. पाणी, त्वचा, केसाचे नमुने तपासले जाणार. रुग्णांनी आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीच्या प्रकाराने आरोग्य विभागाच्या टीमचे डोकेही चक्रावून सोडले आहे. अचानक नागरिकांच्या डोक्यासह अंगावरील केस गळायला सुरुवात झाल्याने शेगाव तालुक्यातील अनेक गावात लोकांना टक्कल पडले आहे. या संपूर्ण प्रकाराची वाच्यता झाल्यानंतर आरोग्य विभागाची मोठी टीम या गावात दाखल झाली आहे. मात्र संपूर्ण रुग्णांची तपासणी केल्यानंतर या आरोग्य विभागाच्या टीममध्ये आलेल्या डॉक्टरांचे डोके देखील चक्रावून गेले आहे. डोक्यात वाढलेल्या विविध समस्यांमुळे ही केस गळती लागली असल्याचा अंदाज डॉक्टरांकडून वर्तवला जाऊ लागला आहे. मात्र केस गळतीचे नेमके कारण डॉक्टरांनाही समजले नाही. त्यामुळे आता येथील नागरिकांच्या त्वचा आणि केसांचे नमुने घेण्यात आले असून या नमुन्यांची तपासणी झाल्यानंतरच या केस गळतीच्या आजाराचे नेमके कारण लक्षात येईल असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय.
गेल्या 10 ते 12 दिवसापासून हा आजार चालू आहे केस गळतीचा, पण अंदाज आतापर्यंत प्रशासनालाही आलेला नाही, पण आम्हाला पण आलेला नाही.
किती लोकांना त्रास झाला केस गळतीचा? काय उपचार वगैरे केले? कोणी अधिकारी येऊन गेले?
नाही, 30 ते 35 पेशंट झाले. आज THO गावामध्ये येऊन गेले आणि 2-3 दिवसा अगोदर इथं भोनगाव PHCमधून MOची टीम येऊन गेली, पण त्याने प्राथमिक म्हणून नाव नोंदवून घेतले आणि आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही पाणी नमुने तपासा. तसेच आमचे महिन्यावारी रिपोर्ट असतातच पाण्याचे, आणखी आम्ही लॅबले पाठवलेले आहेत पाणी नमुने.
पाणी तर बऱ्याच दिवसापासून वापरायला तुम्ही हा.
हे पाणी तर मला समजते त्यावेळेस म्हणजे गेल्या आमचे याच्या अगोदरची पिढी असेल किंवा आताची असेल, हेच पाणी वापरतात सगळेजण.
मग काय वाटतं, पाण्यामुळे झालं असावं का आणखी कुठला व्हायरस वगैरे आलेला? काय अंदाज वाटतो? अंदाज काय येतो गावकऱ्यांना?
गावकऱ्यांना तसा अंदाज नाही आहे. आता गावकरी काही डॉक्टरचं म्हणणं होतं की बा शॅम्पूनं झालं असेल, पण नंतर असं लक्षात आलं की बा काही लोक शॅम्पूच वापरत नाहीत, त्याच्यातले वयस्कर लोक, त्यांना पण हा आजार झालेला आहे, त्यामुळे तसं सांगता येणार नाही.
काय वयोगटातील काय लोक आहेत ते सगळेच वयोगटातील आहेत?
सर्वच वयोगटातले मुलं आहेत. म्हणजे आता याच्यामध्ये मुलं एक साधारण म्हटलं तर 8-9 वर्षाची मुलगी तर 70-75 वर्षाचे म्हातारीपर्यंत सर्वच वयोगटातले आहेत त्याच्यामध्ये.
काय मागणी केली प्रशासनाकडे लवकरात लवकर तपासणी करून, कारण की आजार जर बळावला तर इतरही आरोग्य सुविधा समस्या उद्भवू शकतात.
हो, आमची एकच मागणी होती की आता इथं आम्ही काल रात्रीच मी आमचे केंद्रीय मंत्री, राज्य आरोग्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव साहेबांसोबत बोललो आणि भाऊनं सांगलं लगेच की मी DHO सोबत बोललो आणि ते उद्या टीम तिथं सर्वेक्षणासाठी येईल आणि तात्काळ त्याच्यावर उपाययोजना केल्या जातील.
ते लोक रुग्णालयात दाखल केले का? कुठे उपचार घेतले लोकांनी?
नाही, तिथं काही खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले लोकांनी, अकोला घेतले असतील, काही लोकांनी खामगाव घेतले असतील.
लोक घाबरत आहेत?
हो, खूप भीतीचं वातावरण आहे, कारण हा आजार हा नवीन असल्यामुळे याची लोकांना माहिती नाही आहे की बाबा नेमका कोणता आजार आहे हा, याच्यामुळे काय होते.
सद्य परिस्थितीत तरी हा साथरोगाचा परिणाम असावा असं वाटत नाही आहे. आतापर्यंत आपण जे बघितलं आहे तर त्यानुसार आपल्यासोबत साथरोग आपल्यासोबत डर्मॅटॉलॉजिस्टसुद्धा आलेले होते, तर त्यांनी लोकांच्या हेअरफॉलचं परीक्षण केलं असता लोकांना खाज आहे, लोकांच्या केसामध्ये कोंड्यासारखा पदार्थ जमा झालेला आहे, काही लोकांचे केस बऱ्यापैकी गळती झालेली आहे आणि काही लोकांचे सुरुवात आहे. तर याचं एक्झॅक्ट निदान करताना आपल्याला आत्ताच असं सांगता येणार नाही काय कारण असू शकते, परंतु हा एक खारपान पट्टा आहे हे सगळ्यांना माहीतच आहे आणि आपण रासायनिक पाणी नमुने परवा आणि काल तपासण्यासाठी पाठवले आहेत. जेवढ्या गावामध्ये लागण झालेली आहे त्या प्रत्येक गावचा पाणी नमुना सध्या रासायनिक तपासणीसाठी गेलेला आहे. तर रासायनिक तपासणीमधून जे आपल्याला कळेल की आपल्या या पाण्याचं TDS किती आहे, यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण किती आहे, त्यानुसार किंवा इतर कोणते क्षार आहेत का की ज्याचा आपल्या त्वचेवर परिणाम होऊ शकतो, तो एक मुद्दा महत्त्वाचा राहील. आणि त्यासोबतच आपण बायोप्सी करण्यासाठी आता यांना आणलेलं आहे आणि बायोप्सी आपण करणार आहे. बायोप्सी केल्यानंतर त्याचे जे सॅम्पल आहे ते तपासण्यासाठी आपण अकोल्याला GMCला पाठवणार आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. तिथला लॅबचा जो रिपोर्ट येईल तर या दोन्हींच्या संयुक्त याने आपल्याला याचं कारण एक्झॅक्ट सांगता येईल. सद्य परिस्थितीत तरी असं काही वाटत नाही की याद्वारे दुसरे कोणते गंभीर आजार होण्याची शक्यता असेल, परंतु असं सध्याच वक्तव्य करणं हे सुद्धा घाईचं ठरेल. आपण सर्वप्रथम सगळे रिपोर्ट आल्यानंतरच याचा ॲनालिसिस योग्य प्रकारे करू शकू.
आपल्याला शेगाव तालुक्यातील भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील 3 गावांमध्ये केस गळतीचे रुग्ण आढळलेले आहेत. तर ह्या रुग्णांची केस गळती अतिशय जास्त प्रमाणात होत आहे. तर त्यासाठी आरोग्य विभागाची आमची यंत्रणा खूप सतर्क झालेली आहे आणि सर्वेक्षणही करण्यात आलेलं आहे. आणि पाणी दूषित असल्यामुळे असं होऊ शकते, त्यामुळे आपण पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत.
एक गोष्ट आली आहे की नक्कीच केसांची गळती होते पेशंटची आणि असं बऱ्याचदा घडून येतं की ज्या भागामध्ये खारपान पट्टा असतो अशा वेळी होऊ शकतं. त्याचे आता नमुने वगैरे आम्ही घेतलेले आहेत, तसे तिथलं जे पाणी आहे ते पण तपासायला पाठवलेलं आहे. आणि बऱ्याचदा जे काही पेशंट आपण आता चेक केले त्यामध्ये असं निदर्शनास आलं की 4 ते 5 पेशंटच्या डोक्यामध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस प्लस पिटारियासिस व्हर्सिक्युलर सोबत सोबत टिनिया कॅपिटिस असे फंगलचे आजार निदर्शनास आलेत. पण आता ते एक्झॅक्ट त्याची बायोप्सी करून, म्हणजे त्या ठिकाणचा तुकडा आपण पाठवून Akola government medical college Akola येथे पॅथॉलॉजी डिपार्टमेंटला पाठवल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट डायग्नोसिस होऊन येईल समजा. म्हणजे क्लिनिकली पेशंटमध्ये बऱ्याचदा स्काल्पवरती स्केलिंग्स आहे, त्याचे पॅचेस आहेत, खाज जी कंप्लेंट आहे पेशंटची, बऱ्याच पेशंट म्हणतात की आम्हाला खाज येते आहे, तर हे सगळे फंगल इन्फेक्शनमध्ये बऱ्याचदा दिसून येतं. तर यानंतर पुढचं जे काही एक्झॅक्ट डायग्नोसिस राहील किंवा जे काही आजार आहे तो त्वचेचा जो तुकडा आहे तो तपासणी झाल्याशिवाय आपण सांगू शकणार नाही की एक्झॅक्ट काय आहे.
शरीरावरचे इतर भागावरचे केस चालले, दाढीचे केस चालले अशी तक्रारी आहेत.
असू शकतं ना सर, होऊ शकतं, सो त्यामध्ये होऊ शकतं ते.
यामध्ये रुग्णांनी काय नेमकी काळजी घेणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हार्ड वॉटरचा एरिया असल्याच्याने प्रत्येकाने ते पाण्याचं TDS वगैरे बघूनच बघा की, कारण की हार्ड वॉटर खूप जास्त प्रमाणात आहे ह्या भागामध्ये. जुनही आपली हिस्ट्री आहे इकडची की हार्ड वॉटर एरिया असल्यामुळे बऱ्याचदा उकळून पाणी, एक तर ते जे जास्त कडक पाणी किंवा जास्त थंड पाणी न वापरता केस धुण्यासाठी कोमट पाणी वापरावं. दुसरं म्हणजे की जर शक्य असेल तर आरोच्या पाण्यानंच केस धुवा, तेवढी काळजी घ्या.